देव दत्त. कालच्या दिवशी याच वेळेला आपलं शक्तिस्थळ जे आहे त्या शक्तिस्थळाबद्दल आणि त्याच्या मागे असलेले जे दोन बोर्ड लावलेले आहेत त्याच्याबद्दल मी त्रोटक माहिती आपल्याला सांगितली होती. तर काहींचं म्हणणं असं आहे की ते आम्हाला काही तेवढी कळाली नाही, तर त्याच्याबद्दल काही विशेष असं विस्तारपूर्वक आम्हाला सांगावं आणि म्हणून मी त्या विस्ताराला घेऊन तुमच्या समोर हजर आहे. श्रीयंत्र हे त्रिपुरा सुंदरीचं रूप आहे किंवा त्रिपुरा सुंदरीच्या उपासनेसाठी लागणारे एक वेपन आहे आणि त्याचं ते प्रतीक मानलं जात आहे. म्हणून सद्गुरूंचं हे जे श्रीयंत्र शक्तिस्थळ आहे हे शक्तिस्थळ त्या श्रीयंत्रामध्ये बांधण्यात आलेलं आहे किंवा सद्गुरूंनी ते बांधून घेतलेलं आहे. यंत्र या शब्दाचा अर्थ असा आहे, यम अधिक त्रा, यंत्र. आता यम हा जो शब्द आहे याचा अर्थ आहे नियंत्रण करणे आणि त्रामचा अर्थ आहे साधन. जे आपल्याला जे सद्गुरूंनी साधन दिलेलं आहे नाम, या नामावर ही शक्ती नियंत्रण ठेवते. म्हणून या शक्तीला आपल्याला शरण जायला पाहिजे आणि ती शक्ती म्हणजे सद्गुरूंची शक्ती जी श्री यंत्राच्या रूपाने आपल्या जवळ आहे. या यंत्राची साधकाने मनोभावे पूजा केल्याने सकारात्मकता निर्माण होते. त्याचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. श्रीयंत्रात नऊ त्रिकोण असतात. आता श्रीयंत्राची थोडक्यात तुम्हाला रचना सांगतो की श्रीयंत्रात नऊ त्रिकोण असतात, ते एकमेकांमध्ये गुंफलेले असतात. ते सर्व त्रिकोण विविध देवी देवतांची स्थाने मानलेली आहेत म्हणून ते तयार केलेली आहेत. वरच्या दिशेला असलेले चार त्रिकोण हे पार्वतीचे आहेत किंवा शक्तीचे आहेत आणि वरचे जे त्रिकोण आहेत ते शिवाचे किंवा पुरुषाचे त्रिकोण आहेत. म्हणून इथे ही त्रिकोणांची गुंफण शिव आणि शक्तीचे मिलन दर्शवतात. त्या यंत्राचा प्रत्येक आकार साधकाची एक विशिष्ट ऊर्जा निर्माण करतात. आता अशी जी सगळी यंत्रणा त्या याची आहे, तसेच त्याच्यामध्ये पाकळ्या आहेत कमळाच्या, त्या कमळाच्या पाकळ्या याच्यावर सुद्धा देवी देवतांची स्थानं आहेत. आणि हे जे श्री यंत्रच्या रूपामध्ये शक्तिस्थळ आहे ह्या म्हणजे आता पहिल्यांदा श्रीयंत्राची पूजा करण्याची शास्त्रीय पद्धत फार वेगळी आहे आणि ती काटेकोर आहे. तिथे आपण साधी जशी पूजा करतो तशी पूजा श्रीयंत्राची होऊ शकत नाही, किंवा जर तशा पद्धतीने तुम्ही केली तर तुम्हाला थोबाडीत बसल्याशिवाय राहत नाही, इतकं ते कठीण आहे. म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह मिळण्यापेक्षा निगेटिव्ह जास्त मिळतं जर पूजा चुकीची झाली तर. आता ज्याला असं वाटत असेल, असं जर होत असेल तर पूजा करायची, तर त्याच्यासाठी नाहीच आहे ते. कारण श्रीयंत्र हे आद्य शंकराचार्यांनी प्रचलित केलं आणि सिद्ध केलं, तर त्याच्याबद्दल आपल्या मनात म्हणजे त्याची पूजा फार काटेकोर असेल ज्याला आणि ज्याच्या ज्याची कपॅसिटी आहे किंवा ज्याची पात्रता आहे अशा शिष्याला सद्गुरू श्रीयंत्र देतात. आता आपल्या स्वामींनी बऱ्याच लोकांना श्रीयंत्र दिलेली आहे की जे काटेकोरपणे त्याचं पूजन वगैरे करू शकतात. <clears throat> आता प्रश्न असा आहे की हे जे शक्तिस्थळ आहे हे आंशिक श्रीयंत्रामध्ये बसवलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे जशी रचना आहे तशी नाही आहे. त्यातल्या ज्या काही रचना म्हणजे त्याच्यामध्ये असे टप्पे, कोणी पाहिलं असेल श्रीयंत्र तर वरचा भाग, मधला भाग, खालचा भाग आणि तळाचा भाग असे त्याच्यामध्ये भाग आहेत आणि त्याच्यावरती ह्या सगळ्या पाकळ्या आणि ह्या सगळे त्रिकोण वगैरे अरेंज केलेले आहेत. आणि मधला जो भाग आहे जिथे आत औदुंबर आहे, हे औदुंबर म्हणजे शारदा मातेचं ठिकाण आहे. आणि या शारदा माते बरोबर तिथे तुम्ही पाहत असाल तीन औदुंबराचे कोड आहेत, ते एकाच औदुंबरापासून तीन निर्माण झालेले आहेत. जे त्याला तिथे ब्रह्मा, विष्णू, महेश हे मुळातच आहे आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर शारदा आहे. शारदा म्हणजे आद्यशक्ती आणि अध्यात्माचं त्या बिंदूला प्रवेशद्वार असं म्हणतात. म्हणजे अध्यात्म करायचं असेल आणि श्रीयंत्राच्या पूजेमार्फत करायचं असेल तर ते अध्यात्माचं प्रवेशद्वार आहे आणि तिथे तुम्हाला शारदा मातेची शक्ती मिळणार आहे. आणि तिथूनच <coughs> प्रभू दत्तात्रयांचे आशीर्वाद मिळणार आहे. तर ते जे आंशिक मी म्हटलं तर ते आंशिक फक्त थ्री डायमेन्शनल जे स्ट्रक्चर आहे तसंच थ्री डायमेन्शनल स्ट्रक्चर तुम्हाला इथे मिळणार नाही, पण ते त्याच्या आकृतींच्या मार्फत तुम्हाला ते मिळेल. म्हणजे कमळाच्या पाकळ्या असतील, त्रिकोण असेल, वरचे काही त्रिकोण आहेत, हे ते त्याच्याने मिळतील, पण थ्री डायमेन्शन तिथे मिळणार नाही तुम्हाला, पण ते श्रीयंत्र आहे. तर अशा ह्याच्यामध्ये मग स्वामींनी काय केलंय की आपल्या प्रत्येक शिष्याला साधनेतून पुढे न्यायचं आहे, हे स्वामींचं ब्रीदवाक्य पहिलं. म्हणजे खरं म्हणजे अवतार कार्य जसं आहे स्वामींचं, की अक्कलकोट स्वामींनी स्वामींना म्हटलेलं होतं की ही सगळी जनता भ्रमिष्ठ झालेली आहे कलियुगाच्या फेऱ्यामध्ये, त्यांचे विचार भरकटलेले आहेत, त्यांना निश्चित असं तत्व कळालेलं नाही आहे. तर त्या आणि त्यांना तुम्हाला ठिकाणावर आणण्यासाठी किंवा ते समजून सांगण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाकडे फिरणं आवश्यक आहे. तुम्ही बाहेर निघा. त्यावेळेला स्वामी पंच्याहत्तर शहात्तर मध्ये आपल्या घरातून परिवाराचा तेवढा त्याग करून ते बाहेर आपल्यासाठी निघाले. मग आता हे निघाल्यावर ह्या सगळ्या गोष्टी, हा आश्रम एवढा तयार केला आपल्यासाठी, याला आम्ही इंग्लिशमध्ये फिल्टरिंग हाऊस असं म्हणतो. कालही मी तुम्हाला बोललो होतो. तर आता श्रीयंत्राची पूजा जेवढी कठीण आहे, तर आपण त्या श्रीयंत्रामध्ये स्वतः प्रवेश करतो. जे अजून पूजाच करणं कठीण आहे किंवा त्याची कठीण म्हणण्यापेक्षा शास्त्रोक्त आहे, आणि त्याच्यामध्ये आपण प्रवेश करतो आपल्या पायाने. आता ही हा अधिकार आपल्याला कोणी दिला की श्रीयंत्रात चालायचा आहे, तर हा सद्गुरूंचा अधिकार आहे. आपल्या प्रत्येक शिष्याला त्या शक्तीच्या जवळात जवळ जाता येईल ह्यासाठी तो अधिकार सद्गुरू, म्हणजे ते जे नियम आहे ते सद्गुरूंनी शिथिल केले, आणि म्हणून तुम्ही आपण आता त्याच्यात शिरू शकतो. मग आता शिरतो म्हटल्यानंतर मग तिथे धिंगाणा घालतो आपण, तो मान्य नाही आहे. म्हणजे कदाचित कोणाची परिस्थिती बदलली असेल आणि तिथे जर तुम्ही चुकीचं बिहेव केलेलं असेल तर त्याला कोणी जबाबदार नाही. म्हणून तिथे गेल्यानंतर श्रीयंत्रात आपण वावरतो आहोत, एवढ्या मोठ्या शक्ती तिथे हजर आहेत. या हा तिथे गेल्यानंतर एक करायचं आहे की शांत बसायचं आहे, कोणाशीही बोलायचं नाही किंवा कोणीही बोलायचं नाही, आणि आपली जी साधना आहे ती साधना तिथे करण्याचा प्रयत्न करायचा. जी काही असेल, योग साधना असेल, ज्ञान साधना असेल, नाम साधना असेल, जे काय असेल ते जी सद्गुरूंनी दिलेली आहे ती तिथे जाऊन नामस्मरण करायचं आहे. आणि ते करत अस तिथे तुमचं उत्तम नामस्मरण होईल, आणि ती जी ऊर्जा तुमच्या नामाला आणि तुम्हाला, नामामध्ये मुळातच ऊर्जा असते, नाम हे स्वयंसिद्ध आहे, सद्गुरूंच्या मुखातून निघालेलं, पण तुम्हाला ती ऊर्जा मिळते, तुमच्या शरीराला ती ऊर्जा मिळते आणि तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करू शकता.
तर तिथून ते नामस्मरणाची शक्ती आपल्याला आपल्या घरी घेऊन जायची आहे. आणि जे आपण घरी नामस्मरण किंवा साधना करतो त्या साधनेच्या याच्यात आपल्याजवळ ती शक्ती आहे आणि अशातून ते काम करायचं आहे. म्हणून आता शक्ती स्थळामध्ये शिरल्यानंतर कोणीही बोलायचं नाही, तिथे फोन घेऊन तर मुळीच बसायचं नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला बसायला जागा नसेल, कोणी वयस्कर असेल तरी सुद्धा त्याला ती परवानगी नाही. एकतर त्याने जमिनीवर बसावं किंवा खुर्ची शोधावी आणि तिथे बसावं. पण श्री त्या शक्ती स्थळाच्या आतल्या असल्या ते जे बाक आहेत ना, हे बाक काही आपल्याला बसायला ठेवलेले नाही आहे, तो एक टेम्पररी पार्ट आहे, पण तो खरा पार्ट श्रीयंत्राचा आहे. श्रीयंत्रामध्येच तसे भाग आहेत म्हणून ते बाक केलेले आहे. ते बाक आपल्याला फिरून फिरून आपण थकून बसू आणि मग आराम करू अशासाठी दिलेले नाही आहे. ते श्रीयंत्राचाच तो भाग आहे, चारी भाग. मग आता तिथे आपल्याला बसायचं आहे, त्या बाकांवर बसायचं आहे. म्हणजे आता श्रीयंत्रात शिरून तुम्ही त्याच्या श्रीयंत्रावर बसताय, याचं भान ठेवा. ज्याने त्याचं भान ठेवलेलं असेल, ज्याला ज्याला असं वाटतं की आमची साधना चांगली चालत नाही, त्याने एकदा तिथे बसून ती साधना स्वतःची करून आणि ती सगळी शांतता आपल्या बरोबर घेऊन जाऊन घरी त्या शांततेत जर ते बसले तर त्यांची साधना शंभर टक्के पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. हा माझं अभिवचन नाही, हे सद्गुरूंचं अभिवचन आहे. आणि आता महाराज आलेले आहेत तर त्यांचा जास्त वेळ न घेता किंवा त्यांना त्यांना जे काय सांगायचं आपल्याला त्याच्यासाठी वेळ मिळावा म्हणून मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.